2024च्या उन्हाळी कांद्याचे अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे न करताच पात्र लाभार्थ्यांना वगळून कोरडवाहू शेती असणाऱ्या शेतकऱ्यांची नावे पात्र लाभार्थ्यांच्या यादीत असल्याने या यादीत प्रचंड घोळ झाल्याने 7 दिवसात संपूर्ण चौकशी करण्याची मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांनी एका निवेदनाद्वारे तहसीलदार अंजनगाव यांना केली आहे. काही दिवसा अगोदर अंजनगाव सुरजी तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता उन्हाळी कांद्याचे झालेल्या नुकसानीबाबत अनुदान प्राप्त झाले. त्या अनुषंगाने याद्या प्रसिद्ध झाल्या, परंतु खऱ्या शेतकऱ्यांना वगळून खोट्या शेतकऱ्यांची नावे अनुदान यादीत असल्याने 23ला संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदार अंजनगाव यांना निवेदन देऊन यात झालेला आर्थिक भ्रष्टाचार उघडकीस आणून दोषींवर कारवाई करण्याची तसेच वंचित शेतकऱ्यांची नावे यादीत समाविष्ट करण्याची मागणी केली आहे.
आपलं नाव?
मी अजिंक्य रवींद्र उमाळे, अंतोळा येथील शेतकरी आहे आणि माझ्या शेतात जवळपास 3 एकर 3 गुंठे एवढा कांदा होता आणि त्याच्यापैकी माझ्या सातबाऱ्यावर ई पीक पेराद्वारे ही कांदा
हां.
कांदा उत्पादक शेतकरी आहे, हे आम्ही निवेदन द्यासाठी आणि झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करासाठी आज इथे आलेलो आहोत.
तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी लवकरात लवकर चौकशी करण्याची शेतकऱ्यांची मागणी मान्य करून वसे आश्वासन दिले. यावेळी निवेदन देताना माजी उपसभापती महेश खारोडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष सागर हुरबळे, काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रमोद दाडू, शिवसेनेचे विक्रम पारडे, बबन विल्लेकर, अजय डिके, प्रतीक मळसने, दादाभाऊ राऊत, श्रीकांत शेळके, अनिल मंगळे, चिंतामण निचड, गौरव अलोकर, बाळासाहेब लवाळे, मंगेश मिसळे, पुरुषोत्तम ढोले, कल्याण गायगोले, ऋषिकेश गोळे, रुपेश निचळ, शुभम बहिरे, राजू गिरनाळे, बबन गावंडे, श्रीकांत रेचे, विनोद हातोणकर, नीळकंठ गोळे आदी उपस्थित होते. रवींद्र वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची नावे यादीत समाविष्ट करण्यात
काय भूमिका तहसीलदारांनी घेतली आहे?
हा जो आजचा जो आमचा हा निवेदनाचा कार्यक्रम होता, हा तहसील प्रशासनाचा दरवर्षीचा प्रायोजित कार्यक्रम आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करण्याचा हा एक पायंडा आहे. हे आपल्या कर्मचाऱ्यामार्फत पटवारी किंवा त्याचा खालचा कर्मचारी जो असेल कोतवाल किंवा गावातला एखादा एजंट यांच्यामार्फत 2000, 5000, 10,000 रुपये मागतात आणि ज्या लोकांच्या शेतात कांदा नाही त्यांच्याही शेतात कांदा दाखवून त्यांना 17,000, 27,000, 3-3 एकर कांदा दाखवतात आणि ज्या लाभार्थ्याचा 3 एकर कांदा असल्यावर त्याचा 30 गुंठे दाखवतात. आणि हे यांचं मिलीजुली, याला वरिष्ठांचं सुद्धा आशीर्वाद आहे, कारण जिथपर्यंत या पटवारी, कोतवाल किंवा जोही वरिष्ठ दोषी असेल त्यांच्यावर कार्यवाही करत नाही तिथपर्यंत या प्रश्नाची आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि जे ओरिजिनल लाभार्थी सुटले यांना मदत मिळणार नाही तिथपर्यंत या गोष्टीचा पिछा सोडणार नाही. आम्हाला मॅडमनं सोमवार हा दिवस दिला. पुढच्या सोमवारी आम्ही हात जाब घेऊन इथंच धरणे आंदोलन करू आणि जे जे दोषी आहे यांना तुम्ही निलंबित करा, यांना जर निलंबित नसन करा तर आम्हाला अटक करा. अशाप्रमाणे दरवर्षी हा जो घोळ होते हा घोळ तसा नाही, हा.
Wankhede, Vidarbha news, Anjangaon Surji.